नमस्कार, मी भारती हंडे. आपण पाहताय Aaj 24 Taas. आज 24 तास मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. बातमी आहे जुन्नर तालुक्यातील वडज येथून. कैलासवासी कांताबाई तुकाराम डेरे यांच्या स्मरणार्थ संदेशदादा दत्तात्रय चव्हाण, विठ्ठलवाडी वडज, श्री भाऊ भापकर मित्रमंडळ सानपाडा आणि जगदीश आगविले यांच्या वतीनं श्रीराम वारकरी शिक्षण संस्था गिरवली येथील 80 मुलांना संपूर्ण पोशाख सप्रेम भेट दिलाय. हरिभक्त परायण उमेश महाराज दशरथे, श्रीकांत महाराज दुराफे, वैभव महाराज गाडेकर, हर्षल महाराज मानस, राहुल महाराज एरंडे, गणेश महाराज विधाटे, विनोद महाराज कुदळे, नारायण महाराज चव्हाण, प्रमोद महाराज धोंडकर या सर्व वारकरी बांधवांना देखील संपूर्ण पोशाख सप्रेम भेट दिलाय. त्याचबरोबर या प्रसंगी जुन्नर श्री 2024 70 किलो शरीर या स्पर्धेमध्ये मयूर चव्हाण यांनी प्रथम क्रमांक पटकावलाय आणि आदर्श अंगणवाडी मदतनीस तानुबाई ढमढेरे यांचा देखील संदेशदादा चव्हाण मित्रपरिवाराच्या वतीनं सत्कार करण्यात आलाय. या प्रसंगी श्रीराम वारकरी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष हरिभक्त परायण विकास महाराज हगवणे यांनी संदेशदादा चव्हाण आणि परिवाराचे मनपूर्वक आभार मानलेत. या प्रसंगी तृप्तीताई चव्हाण, गणेश महाबरे, संदीप राऊत, विठ्ठलवाडी वडज गावचे सरपंच किरण चव्हाण, माजी सरपंच आदिनाथ चव्हाण, अजित चव्हाण, सुधीर दातखिळे, बाळासाहेब चव्हाण, आदर्श शिक्षक दिलीप गांगुर्डे, मंगल पाटे, शांताराम धोंडकर, संजय शिंदे, ज्ञानेश्वर महाराज खराडे आणि संदेशदादा चव्हाण यांचा सर्व मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होता.
नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्णकीर्ती. आज या ठिकाणी या विठ्ठलवाडी गावामध्ये काल्याचं कीर्तन संपन्न झालेलं आहे आणि गेले 5 दिवस या ठिकाणी श्रीराम गुरुकुलमधील विद्यार्थी कीर्तनाच्या साथीसाठी उपलब्ध होती. आज काल्याचं कीर्तन हरिभक्तीपरायण उमेश महाराज दशरथे यांचं संपन्न झालेलं आहे आणि काल्याचं कीर्तन संपन्न झाल्यानंतर या ठिकाणी या विठ्ठलवाडी गावामधील मुंबईला रहिवासी असणारे दानशूर व्यक्तिमत्व श्रीयुत संदेशदादा चव्हाण आणि त्यांचे कुटुंबीय यांच्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांना पोशाखाचं वाटप केलेलं आहे. त्यामध्ये धोतर, शर्ट, टोपी असा पूर्ण पोशाख संपूर्ण विद्यार्थी मंडळींना त्यांनी उपलब्ध करून दिलेला आहे. गेले 9 वर्ष गिरवली गावामध्ये श्रीराम गुरुकुल ट्रस्ट संचलित श्रीराम वारकरी शिक्षण संस्था ही संस्था कार्यरत आहे. या संस्थेमध्ये 80 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत आणि परिसरातील या दानशूर दात्यांच्या माध्यमातून भरपूर काही सहकार्य उपलब्ध होत असतं. असे दानशूर दाते आमचे संदेशदादा चव्हाण यांच्या माध्यमातून आज सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी पोशाख वाटप झालेला आहे. मी आमच्या गुरुकुलाच्या वतीने उपस्थित या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रातील प्रसिद्ध गायनाचार्य, मृदंगाचार्य हे सुद्धा उपस्थित होते. या सर्वांच्या वतीने मी यांना मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांना तर पोशाख दिलेच दिले, परंतु कार्यक्रमामध्ये आलेले कलाकार, कीर्तनकार यांना सुद्धा सर्वांना पोशाख देऊन त्यांनी सन्मानित केलेलं आहे. मी या ठिकाणी भगवंताला हीच विनंती करेल की यांच्या जीवनामध्ये तुकोबारायांच्या अभंगाप्रमाणे त्यांचं जीवन घडावं की जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी ते तुका म्हणे हेची आश्रमाचे फळ परमपद बळ वैराग्याचे, अशा प्रकारची यांच्या जीवनाची अवस्था व्हावी हीच माऊलींच्या चरणी, तुकोबारायांच्या चरणी, खंडेरायाच्या चरणी विनवणी करून या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
आज आमच्या विठ्ठलवाडीमध्ये अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्ताने गेली 33 वर्ष चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह आणि या सप्ताहामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे कीर्तन आणि प्रवचन या ठिकाणी संपन्न झालेले आहेत. त्याचबरोबर आमच्या विठ्ठलवाडीचे सामाजिक कार्यकर्ते संदेश भाऊ चव्हाण यांच्या वतीनं त्यांच्या आत्या कांताबाई डेरे यांच्या स्मरणार्थ जे महाराज मंडळी आणि वारकरी या ठिकाणी येत असतात दरवर्षी, त्यांना सर्वांना त्यांच्यातर्फे पोशाख या ठिकाणी सप्रेम भेट दिलेला आहे. त्यांचं आमच्या विठ्ठलवाडी ग्रामस्थांच्या वतीने मनपूर्वक स्वागत, धन्यवाद त्यांना. हो. त्याचबरोबर संदेश भाऊ चव्हाण यांनी वारकरी शिक्षण संस्था गिरवली या शिक्षण संस्थेतील 80 मुलं आणि त्याचबरोबर जे 10 ते 15 महाराज मंडळी या सर्वांना पोशाख सप्रेम भेट दिलेला आहे, त्याबद्दल त्यांचं धन्यवाद.
आमचे सहकारी मित्र आणि जुन्नर तालुक्यातील विठ्ठलगावचे सुपुत्र संदेशभाऊ चव्हाण यांच्या वतीने आज आपल्या जन्मगावी श्रीराम वारकरी शिक्षण संस्थेच्या 80 विद्यार्थ्यांना एक संपूर्ण असा पोशाख खरं तर संदेश भाऊंच्या वतीने आणि आमच्या भाऊ भापकर मित्रमंडळ सानपाच्या वतीने या ठिकाणी अर्पण करण्यात आलेला आहे. खरं तर मुंबई ह्या महानगरीमध्ये काम करत असताना संदेश भाऊंनी नेहमीच आपलं जन्मगाव विठ्ठलवाडी असेल, जुन्नर तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी खरं तर एक सामाजिक काम म्हणून अतिशय चांगल्या प्रकारचं एक सामाजिक काम या ठिकाणी केलेलं आहे. आज खऱ्या अर्थानं कैलासवासी कांताबाई तुकाराम डेरे यांच्या स्मरणार्थ हा वारकरी संप्रदायाचा कार्यक्रम खऱ्या अर्थानं संपन्न होत असताना या ठिकाणी ह्या श्रीराम शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेत असणाऱ्या या 80 विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थाने एक चांगल्या प्रकारची मदत आज संदेश भाऊंच्या आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने आज या ठिकाणी झालेली आहे. सामाजिक सेवेशी असणारी बांधिलकी जोपासण्याचं काम खरं तर संदेश भाऊ आपल्या या व्यवसायाच्या माध्यमातून करत असतात. जन्मगावी आपले एक उत्तरदायित्व म्हणून त्यामध्ये सांप्रदायिक क्षेत्र असेल, वारकरी क्षेत्र असेल आणि गावकीचं क्षेत्र असेल, ह्या संपूर्ण क्षेत्रामध्ये खऱ्या अर्थानं संदेश भाऊंचं या ठिकाणी अमोल असं कार्य आणि अमोल असं काम आज या ठिकाणी आहे. आणि त्यातच आज ह्या वारकरी संप्रदायामधील विद्यार्थ्यांना मदत करत असताना खरं तर संदेश भाऊंनी एक चांगल्या प्रकारची सामाजिक बांधिलकी सुद्धा या ठिकाणी जोपासलेली आहे. त्यांच्या या समाजकार्याला मी खरं तर माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने आणि उपस्थित सर्व वारकरी संप्रदायाच्या वतीने या ठिकाणी मी त्यांचा मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो, त्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 Taas, वडज.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.